आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की कारलं खाणं किती गुणकारी आहे आणि किती फायदेशीर आहे आपल्या शरीरासाठी, पण हे बऱ्याच वेळेस कडू होतं, त्यामुळे आपण आणतही नाही आणि ही भाजीही आपलं फार कमी करणं होतं. तर तुम्ही एकदा या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा, सर्वांनाच खूप आवडेल, विशेषतः लहान मुलंसुद्धा आवडीने खातील. तर आज आपण बनवतोय भरली कारल्याची भाजी आणि व्हिडिओ लक्ष देऊन बघा, म्हणजे काही मिस नाही होणार. काही टिप्स आणि ट्रिक्स फॉलो करून तुम्ही ही भाजी एकदम छान बनवू शकता. तर इथे मी पाव किलो कारली घेतली आहे आणि आपल्याला खूप मोठी किंवा खूप बारीकही कारली घ्यायची नाहीये, मीडियम साईजची कारली घ्यायची, म्हणजे ते खूप कडवट नसतं. जाड असली तर त्यात बिया जास्त असतात आणि खूप छोटे असले की ते कोवळे असतात आणि त्याचा कडवटपणा जास्त जाणवतो. तर इथे मी मीडियम साईजचे घेतले आहे आणि याच्या आता आपल्याला ह्या शिरा काढून टाकायच्या आहे. तर इथे बटाट्याच्या पिलरने ह्या वरवरच्या ज्या आहे टोकदार शिरा त्या आपण काढून टाकणार आहोत. या काढल्यामुळे कारल्याचा बऱ्यापैकी कडवटपणा कमी होतो. तुम्ही इथे हे काढत असतानाच तुम्हाला एकदम कडवट वास जाणवेल, म्हणजे यामुळेही कारल्याला बऱ्यापैकी कडवटपणा असतो. तर इथे मी हे सर्व पाव किलो कारल्याचे सर्व साल काढून घेतले आहे आणि त्यानंतर आता आपण हे कट करून घेणार आहोत. तर दोन्ही साईडचे टोक कट करून आपण मध्ये याच्या फोडी करून घेणार आहोत. तर हे कारले मीडियम साईजचे असल्यामुळे मी दोनच काप केले आहे. थोडे मोठे कारले असतील तर तीन सुद्धा काप आपण करू शकतो. आणि सर्व कट करून झाल्यानंतर आता आपल्याला यामधल्या बिया काढून टाकायच्या आहे. तर त्याच पिलरच्या साहाय्याने मी पुढच्या टोकाने यातलं बिया काढून टाकते आहे, म्हणजे ते अजिबात कडू लागणार नाही आणि खातानाही दाताखाली येणार नाही. विशेषतः लहान मुलांनाही ते आवडत नाही आणि कडू लागल्यामुळे मग ते खातच नाही. तर यातलं मी या पिलरच्या साहाय्याने असं इझिली ह्या सर्व बिया काढून टाकते आहे आणि खूप लवकर निघतात. तर ह्या सर्व बिया काढून टाकल्यानंतर आता आपण याला मीठ लावून ठेवणार आहोत. तर इथे मी एक चमचा मीठ घातला आहे आणि ते आता सर्व फोडींना चोळून लावायचं आहे. तर हे मी इथे रात्रभर असंच फ्रीजमध्ये ठेवणार आहे. तुमच्याकडे जर फार वेळ नसेल तर तुम्ही पंधरा वीस मिनिट हे असं मीठ लावून ठेवू शकता आणि त्यानंतर भाजी करायला घेऊ शकता. आज माझ्याकडे वेळ होता त्यामुळे मी हे आधीच तयार करून ठेवलं आहे आणि याची भाजी मी उद्या तुम्हाला करून दाखवणार आहे. तर हे मीठ मी रात्री लावून ठेवलं होतं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी याची भाजी करते. तर तुम्ही बघत असाल याला छान पाणी सुटलं आहे. तर इथे हे आपण आदल्या दिवशीच असं तयार करून ठेवू शकतो आणि वेळेवर टिफिनसाठी किंवा सकाळी घाई गडबडीतही आपण लगेच भाजी करायला घेऊ शकतो. तर तुम्ही बघत असाल बऱ्यापैकी याचं पाणी सुटलं आहे. तर या फोडी आता स्वच्छ धुवून घ्यायच्या आणि त्यानंतर आपण कारले बुडेल एवढंच पाणी यामध्ये घालून थोडेसेच आपल्याला हे वाफवून घ्यायचे आहे. तर त्यातच मी दोन लिंबाच्या फोडी घातल्या आहेत आणि चवीनुसार मीठ किंवा अर्धा चमचा मीठ घालून घ्यायचं, म्हणजे ह्या फोडी पण आपल्याला भाजी खाताना अळणी लागत नाहीत. तर आता याला थोड्या वेळ आपण वाफवायला ठेवणार आहोत आणि फार वाफवायचे नाहीये. कारले वाफवत आहे तोपर्यंत आपण एक मसाला तयार करून घेणार आहोत. तर इथे एक मिरची मी घेतली आहे, दोन तीन इंच आलं आणि दहा बारा पाकळ्या लसणाच्या आणि जवळपास अर्धी वाटी खोबरं घेतलं आहे. तर हे खोबरं आपल्याला थोडं भाजून घ्यायचं आहे. तर इथे मी गॅसवरच हे भाजून घेते आहे, म्हणजे लवकर भाजला जाईल आणि खोबऱ्याचाही कच्चेपणा थोडा कमी होईल. तर ह्या दोन्ही फोडी मी अशाच गॅसवर भाजून घेतल्या आहे आणि याला थोडं थंड होऊ देऊ आणि त्यानंतर आपण मिक्सरला वाटून घेणार आहोत. तर इथे मी हे कारलेही एकदा चेक करून घेते आहे, म्हणजे ते जास्त वाफवले जाणार नाहीत. तर पूर्णतः शिजवून घ्यायचे नाही आहे आपल्याला, जवळपास सत्तर एक टक्केच हे शिजवून घ्यायचे, बाकीचे आपण भाजी करत असताना शिजवून घेणार आहोत. तर मी एकदा चेक करून घेते. तर तुम्ही बघत असाल हे पूर्ण दाबलं तरी एकदम नरम होत नाही आहे, हलकेसे हे वाफवले गेले. तर आता आपण गॅस बंद करू आणि मसाला वाटून घेणार आहोत. तर हे खोबरं थंड झाल्यानंतर मी याचे काप करून घेतले आणि आता मिक्सरला आपण हे सर्व घालून घेऊ आणि वाटून घेऊ. तर आपल्याला हे एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. तर हे वाटण आपण कारल्यामध्ये भरण्यासाठी बनवतोय. तर छान वाटून घेतल्यानंतर आता एका प्लेटमध्ये मी काढून घेतलं आहे आणि त्यातच आता जवळपास अडीच चमचे आपल्याला शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. त्यासोबतच चवीनुसार किंवा गरजेनुसार मीठ घालायचं, कारण आपण आधी पण यामध्ये मीठ घातलेलं आहे. तर मीठ घालून झाल्यानंतर पाव चमचा हळद घालायची, एक चमचा धना पावडर घालायची. त्यानंतर काही मसालेसुद्धा यामध्येच घालून घ्यायचे आहे. तर इथे हा घरगुती गरम मसाला मी घातला आहे, हा दीड चमचे घालायचा आणि एक चमचा लाल तिखट घालून घ्यायचं. तुमच्याकडे जो घरी बनवलेला असेल तो मसाला घातला तरी चालेल. सोबतच बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आणि आता हे छान एकजीव होईपर्यंत आपल्याला मिक्स करून घ्यायचं. तर आता हे मिक्स करून घेतल्यानंतर कारले पण मी या पाण्यातून काढून घेतले आहे आणि पाणी तसंच साईडला ठेवलं आहे. तर हे पाणी आपण भाजीला नंतर वापरणार आहोत. तर हा मसाला आता आपण कारल्यामध्ये भरून घेऊ आणि त्यानंतर लगेच भाजी वाफवायला किंवा शिजवायला घालून घेणार आहोत. तर आपल्याला थोडेसे दाबूनच यामध्ये मसाला भरून घ्यायचा, म्हणजे त्याची चवही छान लागते. तर सर्व मसाला भरून झाल्यानंतर हा थोडा मसाला मी जास्तीचा बनवलेला आहे, तोही आपण या भाजीमध्येच नंतर वापरणार आहोत. त्यानंतर लगेच गॅसवर एक कढई ठेवून तेल तापवून घ्यायचं आणि तेल तापल्यानंतर यामध्ये एक चमचा जिरं घालून घ्यायचं. जिरं थोडं तडतडल्यानंतर थोडा चिमूटभर हिंग घालायचा. त्यासोबतच इथे मी एक चमचा बेसन पीठ घातला आहे. तर बेसन पीठ आपल्याला छान लालसर होईपर्यंत परतून घ्यायचं आणि त्यानंतरच आपण हे भरून घेतलेले कारले या तेलामध्ये सोडायचे. तर बेसन पिठामुळे पण या भाजीला एक छान टेक्स्चर येतं. तर आता हा मसाला यावरच मी घालून घेतला आहे आणि थोडंसं आपल्याला दोन तीन मिनिट हे मसाला हा परतला जाईल इतपतच आपण यावर झाकण ठेवून एक दोन मिनिट वाफवून घेऊ.
तर यावर मी पाणी घालून घेते आहे, म्हणजे ते खाली लागणार नाही. आपण कारल्यामध्ये पाणी घातलेलं नाही आहे. असं पाणी घालून घेतल्यामुळे खाली लागतही नाही आणि त्याचबरोबर आपला मसालाही करपत नाही. तर थोडंसं वाफ आणून घेतल्यानंतर आपले हे कारले छान परतल्या गेले. त्यानंतर आपण यामध्ये वाफवलेलं जे पाणी होतं तेच यामध्ये घालून घेतलं आहे आणि त्यामध्ये ज्या लिंबाच्या फोडी होत्या त्यासुद्धा मी यातच राहू दिल्या आहे. त्याही भाजी खाताना छान लागतात. तर लिंबामुळे बऱ्यापैकी याचा कडवटपणा कमी होतो. तर हे मिक्स करून घेतल्यानंतर मला थोडं घट्ट वाटलं, त्यामुळे मी हे झाकणावरचंच गरम पाणी थोडंसं अर्धा कप घालून घेतलं आहे, म्हणजे ही शिजल्यानंतर अजून थोडी घट्ट होईल. तर आता याला छान वाफ येऊ द्यायची आणि तीन चार मिनिट शिजवून घ्यायचं. तर मी झाकण ठेवून याला तीन चार मिनिट शिजवून घेतल्यानंतर यामध्ये गूळ घालून घेते आहे. गूळ घातल्यामुळे या भाजीची चव अजूनच छान लागते. तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे थोडा कमी किंवा जास्तही गूळ यामध्ये घालू शकता. तर इथे गूळ मेल्ट होईपर्यंत एक दोन मिनिट ह्या भाजीला मी असंच शिजवून घेतलं आहे. तर ही भाजी आपली छान शिजली आहे. तुम्ही बघत असाल मी एकदा चेकही करून घेतला आहे. तर वरतून थोडी कोथिंबीर घालून आता आपण गॅस बंद करून घेणार आहोत. तुम्ही सुद्धा याच पद्धतीने एकदा ही भाजी नक्की ट्राय करून बघा आणि खरंच ही भाजी खायला खूप छान लागते, घरातील सर्वच आवडीने खातील. तर तुम्हाला ही आजची रेसिपी थोडी हेल्पफुल वाटली किंवा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.